मित्रांनो, मी आता आहे शेलूला आणि शेलूच्या बाजूला जे टाउनशिप आहे, चित्रपट जनक dadasaheb phalke जे टाउनशिप आहे तिथे मी आलो आहे. आणि हा इथे जे प्रोजेक्ट आहे तो 13 लाख 1 BHK आहे. आणि या जो टॉवर आहे किंवा हा जो प्रोजेक्ट आहे तो 1 BHKमध्येच आहे. 2 BHK किंवा 1 RK असा ह्याच्यामध्ये प्रोजेक्ट नाही आहे. हा जो रूम आहे तो 1 BHKमध्ये आहे आणि 1 BHK हा 13 लाखामध्ये. मी तुम्हाला तिकडे सॅम्पल रूम वगैरे दाखवणार आहे, तर मी तिकडे तुम्हाला घेऊन जातो आणि जो सेम पूर्ण तुम्हाला टॉवर देखील दाखवतो. महेश, तुम्हाला माहितीच असेल की वेगवेगळ्या लोकेशनला जाऊन मी वेगवेगळ्या प्रॉपर्टीचे व्हिडिओ बनवत असतो. आणि आत्ता मी आहे Shelu ईस्टला आणि Shelu ईस्टला एक मोठा mhadaचा प्रोजेक्ट होतो आहे असं मला ऐकून बातमी मिळाली. आणि स्टेशनच्या बाजूला पण, Shelu स्टेशनच्या बाजूला एक मोठा बोर्ड लागला आहे बॅनरचा. ते बघून मी एका प्रोजेक्ट मी आलो आहे आणि त्या प्रोजेक्टचं नाव आहे dadasaheb phalke township mhadaचा. इथं तुम्ही बघू शकता, हे बघा mhada एक पॅम्पलेट आहे आणि त्या पॅम्पलेटवर तुम्ही बघू शकता dadasaheb phalke township mhada Shelu Karjat. तर मित्रांनो, ह्या प्रोजेक्टवर मी आलो आहे आणि ह्या प्रोजेक्टला तिथं पण बॅनरबाजी केली होती की 13 लाखामध्ये 1 BHK flat. म्हणून मी बघण्यासाठी आलो आहे की तुमच्यापर्यंत पण माझा एक उद्देश आहे की सर्वसामान्य माणसाला 1 BHK किंवा कमीत कमी कमी बजेटमध्ये फ्लॅट मिळावा किंवा राहण्यासाठी एक झोपडं मिळावं. सर्वसामान्य माणूस 10 ते 15 हजार रुपये पगार घेतो किंवा कमवतो, त्याला काहीतरी माझ्या चॅनलद्वारे जे येणारे व्ह्युअर्स आहेत, नवीन व्ह्युअर्स आहेत, ओल्ड व्ह्युअर्स आहेत, त्यासाठी एक माझा एक छोटासा प्रयत्न असेल. आणि मी ह्या प्रोजेक्ट मी जाऊन व्हिजिट केलं आहे आणि मी आलो व्हिजिट करून आणि तिथे मी तुम्हाला दाखवतो. हा माझा मित्र आहे आनंद राऊत, त्याला रूम घ्यायचा आहे आणि त्यासाठी मी इकडे व्हिजिट करण्यासाठी आलो होतो. तर तिथे मी गेल्यानंतर हा माझा मित्रच सांगेल की अनुभव कसा आला किंवा काय. माझे एक त्यांनी एक लिस्ट दिले किंवा एक पॅम्पलेट, एक व एका पेजवरती लिहून दिलेलं आहे. हे बघा, तिथे बाहेर होतं 13 लाख आणि इथे तुम्ही बघू शकता 15 लाखाचा फ्लॅट आहे टोटल कॉस्ट. आणि त्यामध्ये देखील इन्क्लुडिंग 50,000 तुमचं इन्क्लुडिंग म्हणजे टोटल कॉस्ट आहे 15.5 लाख. जर तुमचं बजेट 15.5 लाखाचं असेल तर तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. माझ्या मित्राला देखील रूम घ्यायचा होता आणि त्याने देखील तिथे व्हिजिट केलं आहे. त्याला आपण विचारून बघूया कसं काय वाटलं किंवा काय. मी सर्वप्रथम विचारेल तुझं नाव काय?
तर माझं नाव आनंद राऊत आहे.
अच्छा, ओके. हा माझा मित्र आहे, कल्याणला राहतो, तर त्याला फ्लॅट घ्यायचा होता, तर त्याला मी घेऊन आलोय. तर आपण ज्या वेळेला फ्लॅट बघायला गेलो त्यामध्ये तुला काय जाणवलं?
ॲक्च्युली जाणवलं म्हणजे कसं आहे, त्यांचा मी अगोदर पहिले बघितलं त्यांचा होल्डिंगवरती 12,99,000 म्हणजे 13 लाख रुपये कॉस्ट दिली.
ओके,
13 लाख रुपये बघून मी रूम बघायला गेलो. प्लस कसं आहे त्यांचा की 16 माळचा टॉवर आहे, की आपण विचार करतो 16 माळचा टॉवर आहे आणि 12-13 लाखाला रूम भेटते तर खूप स्वस्त आहे. त्या हिशोबात मी बघायला गेलो. बघायला गेल्याच्या नंतर तिकडे एरिया बघितला, एरिया खूप छोटा आहे, 320चा एरिया आहे. मला काय रूम पटलेला नाही आहे, कारण की त्याच्यामध्ये कसं त्यांचं किचन प्लस छोटं आहे, बाल्कनी वगैरे नाही त्याला, प्लस संडास बाथरूम कॉमन दिलेले आहे. प्लस त्याच्यामध्ये कसं आहे, त्यांनी मला 13 लाख रुपये कॉस्टिंग सांगितले, पण कॉस्टिंग त्यांची 15.5 लाख रुपये बघून मला थोडासा विचार चेंजेस झाले माझे. कारण की त्याच्यामध्ये कसं आहे, 15.5 लाख रुपयामध्ये जर मी समजा 320चा एरिया घेतोय तर मला कसं ते थोडं महाग पडतं आहे. बाकी तुम्ही बघू शकता की तिकडे कसं G+16 फ्लोअरची बिल्डिंग आहे, म्हणजे 16 माळ्याचा टॉवर येतो, mhada कॉलनी mhadaचा आहे. आणि प्लस त्याच्यामध्ये कसं आहे तुम्हाला पुढे चालून तुमचा फायदा, आणि तिकडे काही फसवणूकसारखं काही नाही, तुम्ही इकडे बिंदास्तपणे घेऊ शकता. Shelu स्टेशनपासून फक्त 300 ते 400 मीटरवरती आहे आणि कर्जत रोड बदलापूर कर्जत रोड हायवे लागूनच आहे.
तुम्ही बघू शकता हा जो रोड आहे ना हा इकडे बदलापूरला जातो आणि इकडच्या साईडला कर्जतला जातो. कर्जत, खोपोली वगैरे इकडून तुम्ही पुणा मार्गे पुण्याला जाऊ शकता किंवा अन्यथा तुम्ही एक कर्जतवरून जो फाटा आहे कर्जतवरून राईट मारलात तर तुम्ही तिकडे कोकण मार्गे कोकणात रायगडमध्ये वगैरे तुम्ही जाऊ शकता. तर तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की हा जो मोठा प्रोजेक्ट आहे तुम्ही बघू शकता, dadasaheb phalke township Shelu Karjat रोडला mhadaचा प्रोजेक्ट आहे.
हे बघा,
जर तुम्हाला घ्यायचा असेल आणि हा लिगलमध्ये आहे, कुठली फसवा फसवी किंवा काय नाही.
फसवा फसवी वगैरे काय नाही. याच्यामध्ये कसं आहे,
कसं असतं प्रत्येकाचं जे चॉईस आहे किंवा प्रत्येकाला पटतं ना पटतं ते प्रत्येकाचं हे आहे. तर तुम्हाला जर खरोखर व्हिजिट करायचं असेल कुठलीही गोष्ट, मला वाटतं मित्रांनो जर घ्यायची असेल किंवा बघायची असेल तर तुम्ही प्रत्यक्ष व्हिजिट करा आणि तिथे तुम्ही स्वतः अनुभव घ्या. दुसऱ्याने किती सांगितलं ते त्याच्यावरती जाऊ नका. आता मी सांगतो इथं ॲक्सिडेंट झालं, खरोखर ॲक्सिडेंट झालं काय, मी फक्त असाच व्हिडिओ बनवला आणि दुसरा कुठला तरी व्हिडिओ टाकलाय. पण तिथे प्रत्यक्षात जाऊन जर तुम्ही व्हिजिट केलं किंवा तिथं तुम्ही तुमच्या डोळ्याने जर बघितलं तर तुम्हाला विश्वास पटेल. तर मला एवढंच सांगायचं आहे, तुम्हाला इथं जर येऊन व्हिजिट जर केलं आणि तुमच्या डोळ्याने प्रत्यक्षात बघितलं की मी आता बोलतोय हे चुकीचं आहे की खरं आहे, मला वाटतं तुम्ही जर इथं आल्यानंतर हे जे 13 लाखाचं होल्डिंग आहे हे खरं आहे. पण तुम्हाला अजून काय सांगितलं, मला हे एवढं सांगितलंय, हे बघा इथं कॉस्ट लिहून दिलंय, हे कॉस्ट आहे ते 15 लाखाची आहे, टोटल कॉस्ट 15 लाख. इथे प्लस इथे 50,000 रजिस्ट्रेशन वगैरे डिटेल्स दिले. टोटल कॉस्ट आहे 15,50,000 आणि टोटल ह्याच्यामधून मायनस होणार 2,50,000 PM योजनेमधलं. त्या टोटल कॉस्ट किती? 13 लाख होणार आहे. ते पण तुम्ही जर पहिली योजना जर यूज केली असेल किंवा तुमचं इयरली 6 लाखाचं जर उत्पन्न जास्त असेल तर हे तुम्हाला मिळणार नाही. जर हे मिळत असेल तर 13 लाख. त्याच्यानंतर हे जर इन्फ्रा वगैरे कॉस्ट दिले कुठली तरी 1.5 लाखाची, एकल टोटल 14.5 लाख झाले. हे टोटल तुम्हाला ह्याच्यामध्ये 10% बुकिंग करायचे आहे 1,45,000 आणि 90% बँक लोन होणार 13,05,000. त्यानंतर तुम्ही खाली येऊ शकता. हे तुम्हाला डॉक्युमेंट दिले, पॅन कार्ड हे 2 लाख हे 25,000 तुमची बुकिंग अमाऊंट आहे. हे तुमचे डॉक्युमेंट्स दिले, पॅन कार्ड, आधार कार्ड आणि 2 फोटो आणि हे तुमच्या नवरा बायकोचं लागणार. आणि हे 300 रुपये रजिस्ट्रेशन, म्हणजे एका बॉन्ड पेपरवरती 100 रुपयाच्या हे 300 रुपये तुम्हाला खर्च येणार असं तुम्हाला इथे त्याने लिहून दिलं आहे. आणि हे सर्वे होऊन सर्वे जर झाला आणि हे तुमची जर 2-2.5 लाख जर PM योजनेमधून जर फायनल झाली तरच ही प्रोसिजर तुमची पुढे होणार, अन्यथा हे जे 25 लाखाचे 25,000ची अमाऊंट आहे ती तुम्हाला रिटर्न मिळणार. अशा पद्धतीने तुमचं नेक्स्ट बँकेकडे डॉक्युमेंट जाणार. ही जर ही गव्हर्नमेंट प्रोसेस आहे, ही PM योजना, ती जर तुमची पास झाली तरच ही बँक प्रोसिजरला जाणार. आणि तुमचा सिव्हिल स्कोर हा 750 प्लस जर असेल तर तुमचं 8.5 ते 10%नी तुमचं लोन होणार, अन्यथा तुमचं 12% ते 13%नी लोन होणार. आणि जर तुम्ही मला वाटतं जर 1.5 लाखपर्यंत जर अमाऊंट तुम्ही भरलीत आणि बाकीचे अमाऊंट मला वाटतं काहीतरी एक 13 लाखाच्या आसपास जर तुमचं लोन जर झालं तर 15 वर्षासाठी 13,000चा हप्ता बसणार 8 ते 10%नी. आणि अजून जर तुमचं सिव्हिल स्कोर 600च्या खाली असेल तर तुमचा हप्ता 15,000च्या वरती जाऊ शकतो. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि जर व्हिडिओमध्ये काही कमी जास्त असेल तर जरूर कमेंट करून मला सांगा. व्हिडिओला लाईक करा, मित्रमंडळींना शेअर जरूर करा. एखाद्याचा जर फायदा होत असेल तर आपल्याला देवाकडून काहीतरी मिळेल किंवा कोणाकडून काहीतरी मिळू शकतं असं मला वाटतं. मित्रांनो, पाठीमागे प्रोजेक्ट चालू आहे, मी तुम्हाला सॅम्पल फ्लॅट घेऊन सॅम्पल फ्लॅट दाखवणार आहे. मित्रांनो, हा बाजूला तुम्हाला प्रोजेक्ट दाखवतोय मी. हा बघा, हा टावर आहे, तो 17 माळ्यांचा टावर आहे. बघा, हा इकडच्या साईडला पण टावरचं काम चालू आहे. हे बघा, तुम्हाला हा बॅक साईडचा पण मी तुम्हाला रिव्ह्यू दाखवतो.
हा बघा, हा तुम्हाला मी प्रोजेक्ट दाखवतोय. हा एक टावर आहे आणि हा एक टावर आहे. हे बघा, बाजूला पुढच्या साईडला सेल्स ऑफिस आहे, मी तिकडे तुम्हाला घेऊन जातो. प्रोजेक्टचं नाव आहे Anukruti homes. मी तुम्हाला घेऊन जातो आतमध्ये आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. हे बघा मित्रांनो, हे सेल्स ऑफिस आहे, तुम्ही बघू शकता Anukruti homes आणि चित्रपट जनक dadasaheb phalke township mhada, प्रधानमंत्री आवास योजना शहरी विभाग, तुम्ही बघू शकता. बाजूला सेल्स ऑफिस आहे. बघा, इकडून हा जो स्टेशन, इथून स्टेशन मला वाटतं एक 5 मिनिटावरती आहे आणि हायवे हा बाजूलाच आहे. मला वाटतं हा जो सगळा जो एरिया आहे तो जास्त असल्यामुळे हा रोड आहे तो एकदम मोठा रोड आहे. त्याला तुम्ही बघू शकता गाड्या वगैरे पार्क केलेल्या आहेत, व्हिजिटर लोक आले तिथं. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर मला वाटतं तुम्ही जरूर व्हिजिट करा इथं. मित्रांनो, चित्रपट जनक dadasaheb phalke society limited हा मी प्रोजेक्टमध्ये तुम्हाला हा जो प्रोजेक्ट आहे तिकडे आलो आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो तिकडे ह्यातला प्रोजेक्ट आहे, मी तुम्हाला तिकडे घेऊन जाणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी आत्ता आहे शेलूला. Shelu ईस्टला एक प्रोजेक्ट आहे, चित्रपट जनक dadasaheb phalke हा प्रोजेक्ट आहे आणि ह्या प्रोजेक्ट मी व्हिजिट करतोय. आणि हा जो प्रोजेक्ट आहे तो बाहेर बोर्डवरती दिला आहे 13 लाखाला. मी प्रत्यक्षात जाऊन बघणार आहे आणि सेल्स मॅनेजर आहे त्यांच्याकडून डिटेल्स माहिती घेणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि जे इथं 4 टावर आहेत आणि 4 टावरमध्ये बुकिंग सध्या चालू आहे. मोठा प्रोजेक्ट आहे, 17 माळ्यांचा प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा बदलापूर कर्जत हायवे आहे. हा इकडे कर्जतला जातो आणि इथे हा बदलापूरला जातो. हा बाजूला स्टेशनच्या बाजूला हा असलेला प्रोजेक्ट एक 300 मीटरवरती असलेला हा dadasaheb phalke प्रोजेक्ट आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा बाजूला बाहेरच्या साईडला बॅनरबाजी केलेली आहे. हे बघा, इथे तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेले आहेत आणि 30 मीटर फ्रॉम माझ्या MIDC वगैरे. हे बघा, इथे तुम्हाला 12,99,000 इथे तुम्ही बघू शकता 1 BHK. एक मिनिट,
बिल्डिंगमध्ये लोक
जाऊ.
ऑलमोस्ट झालेलं आहे. आणि इथे तुमच्या फ्लॅटातच फ्लॅट तयार होतो. बाकी तुम्हाला मी आपल्या इथे तुमच्या जसं सांगताय सरच सांगितलं सिस्टम. नाही, एकच बिल्डिंग प्लसमध्ये बिल्डिंग, इकडे चार, तिकडे चार, हे बाजू चार आणि हे बाजू चार. हा, A1 B1 हे
तुझं झालं तर मला सांग.
बिल्डिंग एकच आहे, प्लसमध्ये बिल्डिंग एका फ्लोअरवर 16 फ्लॅट आहे बिल्डिंग.
झालं?